आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सांगोला शहरातील आनंदभाऊ माने गट सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक झाली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आणि लोकसभा बरोबरच विधानसभा आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आनंदभाऊ माने गट सांगोला यांनी आज या ठिकाणी आपली भूमिका जाहीर केली. आनंदभाऊ माने यांनी सर्व सहकाऱ्यांना विचारात घेऊन येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या महायुतीबरोबर आपण असणार आणि त्याचबरोबर या ठिकाणी शहाजीबापु पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या समोर आम्ही हे मान्य केलं, म्हणजे विचार व्यक्त केले आणि त्याला सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा सहमती दर्शवली की आनंदभाऊ जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण कार्यकर्ते आनंदभाऊ यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असं आम्ही या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे.
आनंद भाऊ, आज जो तुम्ही निर्णय घेतलाय शिंदे गटात जायचा, तर हा निर्णय तुमचा आहे का कार्यकर्त्यांचा आहे?
आता तुम्ही पाहिलं, सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही माननीय आमदार ॲडव्होकेट शहाजीबापु पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, तसेच त्यांनी निधी आणलेला निधी आणि विकास कामांना महत्त्व देण्याच्या पद्धतीवर आम्ही शिंदे गटात लवकरच प्रवेश करणार असून आमच्याबरोबर जे जे घटक पक्ष आहेत, खासदारकीला नाईक निंबाळकर साहेबांचा आम्ही चांगल्या पद्धतीनं शहरातून प्रचार करणार आहोत. तसेच येणाऱ्या सर्व निवडणुका आमदार ॲडव्होकेट शहाजीबापु पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही शिंदे गटात प्रवेश करत आहोत आणि त्या त्या युतीचा धर्म पाळून प्रामाणिकपणे निंबाळकर साहेबांचं आम्ही काम करून शहरामधून व तालुक्यातून त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात लीड देऊ.